प्राचार्य S V Shinde, D A V Velankar college कॉ ऑफ कॉमर्स सोलापूरचे इन्चार्ज प्राचार्य आहे. अ, दुपारी एक दीडच्या दरम्यान संबंधित विद्यार्थी अ, ह्या ब- बिल्डिंगच्या आसपास वावरत असताना आमच्या नॉन टीचिंगना निदर्शनास आलेले होते. त्यांनी त्याला हटकलं होतं, प- परंतु त्यांना इथं भेटायचं आहे म्हणून तो आलेला होता. प- हे झाल्यानंतर तर सकाळी अकरापर्यंतच त्याचे वर्ग असतात. तो एम कॉम भाग एकमध्ये आहे आणि अकरानंतर त्याचे कुठलाही व- वर्ग वगैरे क्लासेस वगैरे चालत नाहीत. आणि ह्या बिल्डिंगमध्ये तर त्याचं ब- काही येण्याचं कारणच नव्हतं, का तर इथं त्याचे क्लासेस वगैरे भरत नाहीत. त्यानंतर आम्ही कार्यालयामध्ये काम करत असताना पावणे चार चारच्या दरम्यान आम्हाला मेसेज आला की असं इथं कोणीतरी पडलेलं आहे. येऊन आम्ही बघितलं तर त- तो रक्ताच्या ह्याच्यामध्ये पडलेला आढळून आला आहे. एवढंच.
अ, एकटाच होता का सर, त्याच्यासोबत आणखी कोण होतं?
व इथं एकटाच होता.
नाव काय सर त्याचं नाव?
अ, राऊत आहे, प्रीतम राऊत.
नेमकं इथं कशा संदर्भात होतं काय?
काय तेवढं आम्हाला माहीत नाही. फक्त सकाळी अकरापर्यंत क्लासेस असतात त्याचे.
हे डिपार्टमेंट कुठलं आहे आपलं झुलॉजी?
हे सायन्स विभाग.
सायन्स विभागाचं.
सायन्स विभागाचं आहे.
वय किती आहे मुलाचं?
एम कॉमला आहे, बावीस वर्षे.
Thank you. काय
सकाळी त्यांना कॉलेजला म्हणून मला म्हणला कामाला जातो म्हणून म्हणला, मला काहीच बोलला नाही त्यांना. जातो म्हणलं, नाश्ता केला सकाळी घरी जातो. मला वाटलं ज- नेहमीप्रमाणे येतं घरी म्हणून मी काय बोलले नाही. मी म्हणलं त्याला दुपारी दोन वाजता तुला डबा देते, हा म्हणला मला. आणि ते सर काय पैसे दिले नाही म्हण त्याला, पाच हजार पाचच हजार पेमेंट देत होता म्हण, तेरा हजार म्हणून सांगितलं म्हण त्याला पाच हजार. तर ते मुलगा म्हणतो मला. आणि त्यानं काय झालं काय नाही ते आता मला तिच्या पुढलं काय माहिती नाही.
कुठं कामाला होता त्यांनी?
ते तर कुठं तर अं, कामाला होतं त्यांना.
काय काम करत होता?
अं, एक टायपिंग का कॉम्प्युटरला जात होतं त्यांना.
हां.
हां, ते सर सकाळी सहाला पण बोलायचं तरी पण आम्ही कधी काय म्हणलं नाही, जाऊ दे जाताना जाऊ दे मग. त्यांचं ते असं आता करतील आम्हाला आम्हाला घरी पण काय सांगितलं नाही त्यांना, असं काहीच बोललं नाही, एक शब्दानं पण कुठल्या सांगितलं नाही आम्हाला.
मुलगा कितवीला होता तुमचा मुलगा काय शिक्षण?
आता थर्ड इयरला का कसं आहे, थर्ड इयरला नाही.
फर्स्ट इयरला होता बी कॉम?
बी कॉम.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे काय.
बाई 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 बाई.
नका म्हणून हा या उचलणार आहे.
कल्याणकर सर.
माझा तुकडा गेला ग, माझा माझा काळीज गेला ग, माझा काळीज गेला. माझा काळीज.